ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला, आमचे परममित्र नवनाथ महाराज आहेर आणि त्यांच्या पत्नी हरिभक्तीपरायण सीमाताई महाराज, हा कार्यक्रम आयोजित केला आहे, नियोजित केलेला आहे. त्यांना निमित्त पण तसंच आहे, सर्वांनाच माहित आहे की निमित्त काय आहे. महिपती महाराजांची कितवी पुण्यतिथी, कितवी जयंती आणि पुण्यश्लोक अहिल्या मातेंची पुण्यतिथीच ना, बरोबर आहे. 200
230.
हा, 230वी पुण्यतिथी अहिल्या देवींची आहे. आपल्या इकडं आपण काही ना काही निमित्ताने महाराष्ट्रामध्ये कार्यक्रम करतच असतो, आहे की नाही? परंतु महाराष्ट्राच्या बाहेर येऊन ही संकल्पना का असावी, आहे की नाही, की महाराष्ट्राच्या बाहेर आपण येऊन हे केलं पाहिजे. ह्याच्या पाठीमागे सुद्धा फार आशीर्वाद आहे एका म्हणजे काही साधू संतांचा आशीर्वाद आहे या जोडी पाठीमागे. यांचा माझा फार वर्षापासूनचा संबंध आहे, परंतु यांच्या परमार्थाची सुरुवात माझ्या डोळ्याने मी पाहिलेली. माणसं संपत्तीची सुरुवात पाहतात, लक्षात आलं का? माणसं काय म्हणतात, अहो माझ्या समोर ते दुसऱ्याच्या तिथं कामाला जात होता आणि आता फोर व्हीलर गाडी घेऊन फिरतो. ही संपत्तीची सुरुवात आपण डोळ्यांनी पाहायची आपल्याला सवय लागलेली, बरोबर आहे. परंतु त्यांची मी परमार्थाची सुरुवात माझ्या डोळ्यासमोर मी पाहिलेली. खरोखर या जोडीला फार खूप खूप धन्यवाद दिले पाहिजे. अगदी तो कीर्तनातला विषय नाही, परंतु लग्न झाल्यानंतर आज काय गोष्ट कॉमन आहे, फक्त हे भामटी लोक आहेत, आपण फक्त बोलून दाखवित नाहीत. लग्न झाल्याच्या नंतर आपले लोक कुठं जाते, तो फिरायला जाते, एक आयुष करायला जातात, आत्ताच्या भाषेत म्हटलं, बरोबर आहे का नाही? फिरायला जातात, एन्जॉय करायला जातात, नवीन जोडी असती, है का नाही? परंतु माझ्या जीवनात मी एक विशेष पाहिलं की यांचं नवीन लग्न झालं त्यावेळेस ते कुठं गोव्याला न वगैरे न वगैरे न असं नाही, त्यांनी नर्मदा परिक्रमाला गेले ते. फार विशेष गोष्ट आहे ही. एक फार मोठ्या लोकांना, वैराग्यवान लोकांचंच हे काम आहे, हे कुणाचंही काम नाही. बोलणं सोपं असतात प्रत्येक गोष्टी, परंतु हे करण्याचं फार अवघड असतं. हे नियम धर्म पाळण्याचं फार अवघड असतं. परंतु काय असतं माहितीये का, जसं माणसाचा पिंड, जसं वय थोडंसं मोठं होईल तसं आपल्या शरीरातले सुप्त गुण असतात ते बाहेर पडत असतात आणि त्याच्यावरून कळत असतो की हा मुलगा कोणत्या दिशेला जाणार आहे, हा मुलगा व्यसनाधीन बनणार आहे का, हा मुलगा पहिलवान बनणार आहे का, हा मुलगा परमार्थाकडे जाणार आहे का, हा मुलगा गुंड प्रवृत्तीचा होणार आहे का, है का नाही? तसं त्यांचं तिकडलं आडनाव गुंडच आहे, परंतु ते गुंडासारख्या वागत नाहीत, परमार्थाचा मात्र गुंडासारखंच वागतात त्या, बरोबर आहे की नाही? आणि ती दशा असावी पण, आहे की नाही? म्हणून त्यांनी नर्मदा परिक्रमा ही पायी केली. लग्न झाल्याबरोबर त्यांची फार मोठी या परिक्रमेची फार मोठी साधना आहे. ही माझ्या तोंडावाटे मी बोलण्याला उचित ठरणार नाही, कारण मी सुद्धा फार कमी पडतो या गोष्टी वर्णन करण्याकरता. त्यांचं अप्रतिम फार मोठं कार्य आहे. आणि काय असतं माहिती आहे का, लहान मुलगा कितीही चांगलं काम करू द्या, मोठे लोक त्याला किंमत लगेच देत नाहीत. का? तुझं वय कमी, तुझं वय कमी. मोठे लोक किंमत देत नाहीत फारशी. परंतु तो मुलगा जर वयात आला आणि तेच काम ते वयात जर केलं तर मोठे लोक त्याला किंमत देतात. बरोबर आहे की नाही? तसं या जोडीचं वय जरी आज कमी असलं, परंतु काम फार उच्च टोकाला गेलेलं आहे त्यांचं पारमार्थिक काम. बरोबर आहे की नाही? फार मोठे लोक तुमच्याकडे लक्ष देत नसतील, पण एक दिवस सर्वच लोकांना तुमच्याकडे लक्ष द्यावं लागेल आणि तुमचं लक्ष मात्र जगावर राहणार नाही, तुमचं लक्ष परमार्थात राहील. माझा एक शब्द प्रत्येक जण लिहून ठेवा की मी त्यांची स्तुती म्हणून आज करणार नाही, वस्तुस्थिती आहे आणि मला स्तुती करता बी येत नाही बरं का, माझ्या स्वभावाचा तो दोष आहे एक, सहजासहजी स्तुती जमत नाही. आणि त्या दोघांचं या दोघांचं मी सकाळी सांगितलं त्यांना की तुमचं जे हे शेड्यूल चाललेलं आहे, हे तुमचा जो मार्गक्रमण चाललेलं आहे, तुम्ही हे जे परिश्रम चाललेत परमार्थातले, याच्यात तिसरं काही डोक्यात येऊ देऊ नका बरं. याच्यामध्ये तिसरं काही डोक्यात येऊ देऊ नका. कारण कसं असतं माहिती का, बऱ्याच जण आपण ऐकतो का नाही, अमक्या देवानी यज्ञ चालू केला परंतु शेवटला तो कडला जाऊ दिला नाही. कोणी जाऊ दिला नाही? राक्षसाने त्याच्यात व्यत्यय आणला, कुणी बाण, युद्धच झालं पण यज्ञ काही कडला गेला नाही. यज्ञ का कडला जाऊ देत नसतात? तर ज्याच्यासाठी यज्ञ करायचा आहे ते पद अगोदरच बुकिंग असतं वर, आणि ते पद जाण्याची भीती असती, म्हणून हा यज्ञ पार पडू द्यायचा नाही. आमदार पुढचा निवडून काय येऊ द्यायचा नाही, माहितीये, तो निवडून आला की आपला राजीनामा, बरोबर आहे का नाही? म्हणून याच्यामध्ये विक्षेप होत असतो बऱ्याचदा, व्यावहारिक डोकं लागत असतं याच्यामध्ये, काहीतरी आठवत असतं माणसाला, आपण आता तो व्यवहार केला पाहिजे, हा व्यवहार केला पाहिजे. परंतु त्यांना सांगितलं हे सोडून काहीच करायचं नाही. आई वडील एखाद्या मुलाला फक्त बायको बघून देतात. सर्वजण लक्ष द्या आणि दिलखुलासपणे ऐका जरा. एका मुलीशी लग्न करून देतात, बरोबर आहे का नाही? आहे का बरोबर ताई? एका मुलीशी लग्न करून देतात, पण मिहुनी का विकत आणली का त्यांनी पुन्हा?
एका मुलीसोबत लग्न केल्यामुळे सासू आली, सासरा आला, मेहुणी आली, मेहुणा आला. पण त्यासाठी काय करावं लागतं? अगोदर एका मुलीशी आयुष्याचं समर्पण करावं लागत असतं. बाकी नाते ऑटोमॅटिक जवळ येत असतात. तसं परमार्थामध्ये अगोदर परमार्थाला वाहून घ्यायचं, दुसरं डोक्यात आणायचं नाही. एकदा परमार्थाला वाहून घेतलं, प्रतिष्ठा ऑटोमॅटिक आली, ज्ञान ऑटोमॅटिक आलं, पैसा ऑटोमॅटिक आला. वेगळं काही कमवावं लागतं का त्या व्यक्तीला? नाही कमवावं लागत त्या माणसाला. म्हणून त्यांना सांगितलं की याच्यामध्ये डिस्टर्ब होईन असं करू नका. त्यांना माझ्या खूप खूप लाख लाख शुभेच्छा आहेत की तुमचं जीवन, पारमार्थिक जीवन फार उच्च टोकाला जावं. मी ईश्वरचरणी अशी प्रार्थना करील, नर्मदा मैयाला अशी प्रार्थना करील, हनुमंतरायाला करील, महिपती महाराजांना करील. ते आमच्या परमार्थातले दोघ जण शास्त्रज्ञ आहेत, तुम्हाला माहित नाही बरं. शास्त्रज्ञाचं काम काय असतं? एखाद्या गोष्टीचा शोध काढणं. बऱ्याच जणांना माहित नसेल या गोष्टी, पण त्या सर्वांना माहित असाव्यात बरं, की एखाद्या गोष्टीचा शोध काढणं. एखादा ग्रंथ वाचताना जर एखाद्या साधूचं नाव आलं, एखाद्या संताचं नाव आलं, की त्यांना जर ते संत माहित नसले तर ते नक्कीच त्याचा शोध काढतील. हा, हे संत कुठं असतील, यांचा जन्म कुठं झालेला आहे, मग ते बीडला आहेत का, नगरला आहेत का, भिवंडीकडे आहेत का, जळगावकडे आहेत का, धुळ्याकडे आहेत का, पण त्या संतांचा ते शोध काढतात आणि त्या ठिकाणापर्यंत पोहोचतात. ही फार फार दुर्मिळ गोष्ट आहे ही. हा, स्वतःचं काम सोडून एवढे उचापत्या कुणी करू शकत नाही, आहे का नाही? आपण मराठवाड्यातले लोक आहेत, महाराष्ट्रातले लोक आहेत, म्हणून ही थोडी भाषा वापरतो. सर्वांना समजेल ना भाषा माझी? का म्हणजे हिंदीत करू नसता? हा हा, तुम्ही म्हणलात तर हिंदीत करतो, तसं काय विषय नाही. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला
विठाला विठाला
विठाला विठाला विठाला
विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
हो, ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना आहे, यांचं जीवन परमार्थात शेवटपर्यंत असंच चांगल्या पद्धतीने जावो आणि तुमच्यासारख्या भक्त मंडळीचा परमार्थ त्यांच्याकडून घडावा. त्यांच्यामुळं आपला परमार्थ घडतोय, बरोबर आहे का नाही? हा, नसता आपण काय केलं असतं आता घरी नातवं खेळत बसला असतात, बरोबर नाही? कुठेतरी बाजारला जाऊन आला असतात. परंतु हे उरलेलं जे आयुष्य आहे, हे सत्संगामध्ये गेलंच पाहिजे. आणि सत्संगामध्ये कसं जाईल तर अशा लोकांच्या सानिध्यात राहिलं तर जाईल. बऱ्याचदा लोक वेगळ्या उद्देशाने परिक्रमा करतात, ह्या यात्रा काढतात, परंतु त्यांचा उद्देश फार सोज्वळ आहे, निर्मळ आहे, स्वच्छ आहे. म्हणून आपण सर्व भक्तगण त्यांना जोडलेला आहात. असेच आयुष्यभर जोडलेला राहून शेवटच्या श्वासापर्यंत राहावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.